नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी अस्मिता Swarang Knowledge Hub चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. RRB NTPC मागील वर्षांची प्रश्नांसिरीज आपण चालू केली आहे. तर आज मी तुमच्यासाठी टॉप 50 प्रश्न भाग 21 मध्ये घेऊन आली आहे. तर हे सगळे प्रश्न तुम्हाला तोंडपाठच करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला या प्रश्नांचा उपयोग एक्झाममध्ये होईल. आणि याआधी मी एकूण भाग 20 पूर्ण केलेले आहेत, तर ते सगळे व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग परीक्षांमध्ये होईल. चला तर मग आता आपण प्रश्नांना सुरू करूया. प्रश्न पहिला, जहांगीरच्या दरबारात पक्ष्यांची चित्रे काढणारा महान चित्रकार कोण होता? त्याचं उत्तर आहे मनसूर. प्रश्न दुसरा आहे, सिराज उद्दौलाच्या कारकिर्दीत 1756 मध्ये कोलकाता येथे कोणती आपत्ती आली? त्याचं उत्तर आहे ब्लॅक होल, यालाच डेड स्टार असे म्हटलं जातं. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या राज्याच्या काळात पेशवेपद वंश परंपरागत करण्यात आले? त्याचं उत्तर आहे शाहू मराठा. प्रश्न चौथा आहे, भारतातील पहिले रासायनिक बंदर कोणते आहे? तर याचं उत्तर आहे दहेज, ते आहे गुजरातमध्ये. प्रश्न पाचवा, मदर तेरेसा यांनी स्थापन केलेल्या धार्मिक संघटनेला काय म्हणतात? त्याचं उत्तर आहे मिशनरीज ऑफ चॅरिटी. प्रश्न सहावा आहे, वाजपेयी ताल कोणी तयार केला आहे? त्याचं उत्तर आहे वीरेंद्र कुमार वर्मा. प्रश्न सातवा आहे, बंगालचा नवाब मीर कासिमने कोणत्या शतकात आपली राजधानी मुंगेरला हलवली? त्याचं उत्तर आहे 18व्या शतकात. प्रश्न आठवा आहे, नाईलची भेट कोणत्या देशाला म्हटले जाते? तर याचं उत्तर आहे इजिप्त. प्रश्न नववा आहे, चोल साम्राज्याचा उदय कोणाच्या नेतृत्वाखाली झाला? तर याचं उत्तर आहे राजेंद्र चोल प्रथम. प्रश्न दहावा आहे, वृद्धत्व विरोधी औषध कोणतं आहे? तर याचं उत्तर आहे सेस्टेरिन. प्रश्न अकरावा आहे, भारताच्या लेखापरीक्षण आणि लेखा प्रणालीचे प्रमुख नियंत्रण कोण आहेत? त्याचं उत्तर आहे महालेखापरीक्षक. प्रश्न बारावा आहे, जुनो ही कोणत्या शहराची राजधानी आहे? त्याचं उत्तर आहे अलास्काची.
प्रश्न 13वा आहे, आधुनिक ऑलिम्पिक खेळ प्रथम 1896 मध्ये कोठे आयोजित करण्यात आले होते? तर याचं उत्तर आहे अथेन्समध्ये. प्रश्न 14वा आहे, टीबी रोग टाळण्यासाठी कोणती लस दिली जाते? तर याचं उत्तर आहे BCG. प्रश्न 15वा आहे, सिंधू संस्कृती ही कोणती संस्कृती आहे? त्याचं उत्तर आहे कांस्ययुगीन. प्रश्न 16वा, कोणत्या एकमेव महिला आहेत ज्या जागतिक आरोग्य संघटनेच्या अध्यक्ष झाल्या आहेत? त्याचं उत्तर आहे डॉक्टर सुशीला नायर. प्रश्न 17वा आहे, शक संवत कधी सुरू झाला? त्याचं उत्तर आहे 78 साल आधी. प्रश्न 18वा आहे, शताब्दी एक्सप्रेस या ट्रेनमधील शताब्दी कोणाच्या जन्मशताब्दीशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे नेहरूंच्या. प्रश्न 19वा, भारतात पहिला दूरदर्शन कधी आणि कोठे दाखवण्यात आला? तर याचं उत्तर आहे 1959 मध्ये दिल्लीमध्ये दाखवण्यात आला. प्रश्न 20वा आहे, लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस म्हणजेच LPG मध्ये प्रामुख्याने कोणते वायू असतात? तर याचं उत्तर आहे मिथेन, ब्युटेन आणि प्रोपेन. प्रश्न 21वा, मार्टिना हिंगिस ही कोणत्या खेळाची खेळाडू आहे? त्याचं उत्तर आहे टेनिस. प्रश्न 22वा, भारतीय राज्यघटनेचे कोणता कलम राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यास संबंधित आहे? त्याचं उत्तर आहे कलम 356. प्रश्न 23वा, इंटरपोल म्हणजेच इंटरनॅशनल क्रिमिनल पोलीस ऑर्गनायझेशन याचे मुख्यालय कोठे आहे? त्याचं उत्तर आहे लोन, फ्रान्समध्ये. प्रश्न 24वा, अमेरिकेचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? त्याचं उत्तर आहे बेसबॉल. प्रश्न 25वा, संसदेतील कोणती सभा कधीही विसर्जित केली जात नाही? त्याचं उत्तर आहे राज्यसभा. प्रश्न 26वा आहे, भारतातील पंचवार्षिक योजना कोणी सुरू केली होती? त्याचं उत्तर आहे PC Mahalanobis.
प्रश्न 27वा, भारतातील थिओसॉफिकल सोसायटीने पहिले कुठे मुख्यालय स्थापन केले? त्याचं उत्तर आहे अड्यार. ते केलं होते 1882 मध्ये. प्रश्न 28वा, हॉफमन कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे टेनिस खेळाशी. प्रश्न 29वा, क्यू हा शब्द कोणाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे बिलियर्डशी. प्रश्न 30वा, दीपशिखा या कवितेच्या लेखिका कोण आहेत? तर याचं उत्तर आहे महादेवी वर्मा. प्रश्न 31वा आहे, Harry Potter and the Goblet of फायरचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे जे.के. रावलिंग. प्रश्न 32वा आहे, झारखंड हे भारतातील कितवे राज्य आहे? त्याचं उत्तर आहे 28वे राज्य. प्रश्न 33वा आहे, दारिद्र्य रेषेचे मोजमाप कशावर आधारित आहे? त्याचं उत्तर आहे कॅलरीच्या वापरावर. प्रश्न 34वा आहे, किमतीतील बदलांच्या प्रतिसादात वाढ किंवा कमी होण्याची प्रवृत्ती म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे मागणीची लवचिकता. प्रश्न 35वा, भांडवल ही मालमत्ता आहे जी डॅश मिळवण्यासाठी वापरली जाते. त्याचं उत्तर आहे संपत्ती. प्रश्न 36वा, जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते तेव्हा कोणते ग्रहण होते? त्याचं उत्तर आहे चंद्रग्रहण. प्रश्न 37वा, दिव्याच्या वातीमध्ये तेल वाढण्याचे कारण म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे केशिका क्रिया. प्रश्न 38वा, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? त्याचं उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न 39वा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये नागरिक त्यांच्या मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतो? त्याचं उत्तर आहे कलम 32 अन्वये. प्रश्न 40वा आहे, कोणता अधिकार हा मूलभूत अधिकार नाही? त्याचं उत्तर आहे मालमत्तेचा अधिकार. प्रश्न 41वा, झारखंड हे कोणत्या गोलार्धात स्थित आहे? त्याचं उत्तर आहे उत्तर गोलार्धामध्ये. प्रश्न 42वा आहे, रचना मलिक मोहम्मद जयासी यांनी कोणाची रचना केली होती? त्याचं उत्तर आहे बरहामासाची.
प्रश्न 43वा, कोणत्या योजनेत दारिद्र्य रेषेची व्याख्या करण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे 7व्या पंचवार्षिक आणि ही योजना 1985 ते 1990 या दरम्यान होती. प्रश्न 44वा, कोणत्या मंदिरात होयसला बांधणी कलेचा उत्तम नमुना आढळतो? त्याचं उत्तर आहे द्वार समुद्र मंदिर. प्रश्न 45वा, कर्करेखाच्या उष्णकटिबंधीय आणि मकर रेखाच्या दरम्यानच्या पृथ्वीवर असलेल्या क्षेत्रास काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे दक्षिण समशीतोष्ण क्षेत्र. प्रश्न 46वा, कोणत्या क्षेत्रामध्ये हवामान बदलाचा सर्वात मोठा परिणाम जाणवतो? त्याचं उत्तर आहे उत्तरेकडील समशीतोष्ण. प्रश्न 47वा आहे, कौटिल्याचे अर्थशास्त्र हे कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे राजकारणाशी. प्रश्न 48वा, सर्वात मोठा कापूस उत्पादक देश कोणता आहे? त्याचं उत्तर आहे चीन. प्रश्न 49वा, कोणते संसद सदस्य नसतानाही संसदेच्या कामकाजात भाग घेऊ शकतात? तर याचं उत्तर आहे अटर्नी जनरल. प्रश्न 50वा, डॅश कोणत्याही क्षेत्राच्या पावसावर परिणाम करत नाही. तर याचं उत्तर आहे विषुववृत्तापासूनचे अंतर. तर मग विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून जे मी सिरीज चालू केले आहे तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुमच्या परीक्षामध्ये तुम्हाला त्याचा उपयोग होईल. चला तर मग आता भेटूया पुढच्या भागामध्ये. तत्पूर्वी धन्यवाद.